एकनाथ कुठे गेला? एकनाथ इथं उभं राहायचंय ना तुझ्या नावाजवळ. एकनाथ परत लावतोय का? राहुल करून घे बेटा पूर्ण. कुठे गेलेला? कुठे गेलेला राहुल? कुठे गेलेला तू आता? कुठे गेलेला? खडे आणायला गेलेला? हं, बनवा. गौरी लावून घे बेटा खडे. ठीक आहे, उभं राहा तिथे, उभं राहा. झालंय का सगळ्यांचं? ठीक आहे, मला आता सांगायचंय. हा, स्टॉप स्टॉप स्टॉप, आता गप्पा नका करू. ठीक आहे, गप्पा करू नका, आता मला सांगत जा. चल आरुषी बस खाली, खाली बसून सांगायचंय काय काढलंय तू.
ए
ए काय कोणाचं आहे?
माझ्या आरुषी
तुझं नाव काय? मग सांग ना. आरुषीचा ए दाखव कुठे, दाखव ना कुठे.
आरुषीच्या ए
Very good. चला, काय हे?
एन
कोणाचा? तुझं नाव काय? नैनू. मग सांगायचं नैनूचा एन कुठे?
नैनूचं एन
Very good.
आरुषीचा एन ए
कुठे? आ कुठे? Very good. चला, हे काय आहे?
एन
एन आहे. कोणाचा?
माझा नीचे
तुझं नाव काय? निशा. व्हेरी गुड, छान काढलाय. चला, हे काय आहे?
काय इकडे इकडे बघून सांग ना, काय आहे?
ए.
कोणाचा?
माझा.
तुझं नाव काय?
अनुज.
अनुजचा ए. Very good. चला, हे काय आहे?
ए.
ए. कोणाचा?
माझा.
तुझं नाव काय?
आयुष.
आयुष. व्हेरी गुड, छान हे काढलाय मस्त. हे काय आहे?
ए.
अरे नुसते एच चालल्यात <laughs> सगळे एच आहे आपल्या वर्गामध्ये. ए कोणाचा?
माझा.
तुझं नाव काय?
आयुष.
आयुष. आयुष पण आहेत आपल्या वर्गात दोन दोन. व्हेरी गुड, छान काढलाय. आ अनुज दोन आहेत, आरुषी पण दोन.
आणि आरुषी पण दोन. मॅडम, माझ्या दादाचं नाव आहे आयुष.
हा, व्हेरी गुड. चला, हे काय आहे?
मॅडम ना साया साया
आ दोन आहेत ना. आता थांबा, मध्ये बोलू नका, यांचे अक्षर बघू आपण. हे काय आहे?
पी.
हा, कोणाचा?
पी. माझा.
तुझं नाव काय?
प्रगती.
व्हेरी गुड, प्रगतीचा पी. आता हे काय बघूया, काय आहे?
व्ही.
हा, कोणाचा?
व्ही. माझा.
तुझं नाव काय?
वेदना.
व्हेरी गुड, वेदनाचा व्ही. चला, हे काय आहे?
एम.
तू नको सांगू ना. काय बेटा हे? कोणाचा? तुझं नाव काय?
माही.
शब्बास, व्हेरी गुड. काय आहे बेटा हे? हा हा कोणाचा?
यस. यस. माझा.
तुझं नाव काय?
श्रेया.
श्रेया. येऊ दे, काय नाही करत पोलीस, ते माहिती द्यायला आलेत. हे काय आहे?
यस.
हा, कोणाचा?
यस. माझा.
तुझं नाव काय?
शिवन्या.
शिवन्या. Very good. चला, हे काय आहे? हे कोणी तू काढलं? तू काढलं? काय आहे? काय आहे ते नाही माहित? काय ग हे? सांगा नाही कोणतं अक्षर आहे? काय आहे आरुषी? एकनाथ काय आहे? हा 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 जी आहे हा.
मॅडम जी आहे.
No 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 no, H आहे, एच. काय आहे?
यस.
आणि हे काय आहे? थांब तुम्ही, काय आहे हे? काय आहे? हा, कोणाचा? तुझ्या नावाचा आर आहे. तुझं नाव काय आहे? हा हा राहुल. राहुलचा आर लक्षात ठेवायचा, हा तुझा आहे आर. हा, हा वाला आर तुझा आहे. छान. चला, हे काय आहे?
एकनाचाई. एकनाचाई.
कुठे कुठे एकनाथ? एकनाथ कुठे? तू एकनाथ आहे का? तुझाही आहे का तो? अरे वा, छान बनवलाय मस्त.
गंगारामचा जी.
हा, कोणाचा?
गंगारामचा जी.
कुठे? व्हेरी गुड, छान. चला इकडे जाऊया आता. हे काय आहे? काय आहे?
काय आहे?
मला विचारते.
सांग सांग, तो छोटा आहे, त्याला माहित नाही.
के के
काय आहे?
के कौशलचा.
कोणाचा? व्हेरी गुड, कौशलचा के. चला, हे काय आहे?
पी
पी आहे, जी आहे. काय आहे?
जी.
कोणाचा जी?
गौरी.
गौरी. तुझं नाव काय आहे?
गौरी.
हा, गौरीचा जी. छान छान लक्षात ठेवायचा आता. चला पुढे. नाही, हॉलमध्ये जायचं. हे काय आहे?
पी पी.
काय आहे? कोणाचा?
माझा.
तुझं नाव काय? इकडे इकडे बघ, काय?
पलवी.
पल्लवी. व्हेरी गुड, पल्लवीचा पी. हे काय आहे बेटा?
वाय वाय.
हा, कोणाचा? तुझं नाव काय?
यस.
Very good, Y. चला, हे कोणाचं आहे?
यस.
कुठे गेली ती वैष्णवी? गेली का तिकडे लाईन करायला? ठीक आहे. वैष्णवीचा व्ही. हे काय आहे?
ए.
कोणाचा? तुझं नाव काय?
आर्यन.
हा, हे खूप आहेत आपल्या वर्गामध्ये. हे काय आहे?
सी.
काय आहे?
सी.
कोणाचा?
माझा.
तुझं नाव काय?
छाया.
व्हेरी गुड, छायाचा सी. आता मी माझा काढते. हे बघा, हा व्ही आहे ना वैष्णवीचा, मला घेऊन टाकते. हा व्ही आहे माझा. माझं नाव काय विचारा मला. तुमचं नाव काय मला विचारा ना.
तुझे नाव काय?
माझं नाव वृषाली. वृषालीचा व्ही, हा माझा व्ही. चला, छान मज्जा आली खेळायला. बघा आमच्या मुलांनी किती, आमच्या मुलाने आमच्या मुलांनी बघा किती छान त्यांच्या नावाचे पहिले अक्षर केलेत. कसे काढलेत? छान काढलेत का नाही? तुम्हाला येतात का? तुम्हाला येतात का? नाही येत. येतात? ठीक आहे, तुमची पण घेऊ आपण, बघू कोण चुकवते. हा, नाही तर आमच्या मुलांकडे शिकायला या, पहिलीच्या दुसरीच्या. हे बघा किती सुंदर काढलेत नावं, दिसतायत का? एकदम सुंदर. हा काय
छान दिसतात.
नाही, मी मी खडूनी काढले रे. लहान आहे मुलं पहिलीची. भालचंद्र बघायला आले? बघा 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 बघा, बघू शकता.